नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? आमचा तर झाला चहा नाश्ता करून सगळी कामावरून लोळत पडलेली. आता डबा करायचा आहे. मुलं तिन्ही पण गेली शाळेत. कामं माझी सगळी आवरली. 9 वाजलेत आता, 9 नाही 9:30 झालेत. आता टिफिन करायचं आहे. तर सगळ्या ताई दादांना एवढीच विनंती की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण जाऊया स्वयंपाक करायला. माझा अर्धा अर्धा स्वयंपाक तसं झालेला आहे. मी आज करणारी चण्याची उसळ आणि चपात्याचे चणे शिजवून ठेवले, म्हणजे हरभरे. आपल्या गावाला त्याला हरभरे म्हणतात, इकडे चणे म्हणतात. आणि चणे शिजवून ठेवलेले आहेत आणि ते पीठ पण मळलेले. चला मग आता व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. बघा हा किचनचा राडा आता आवरलं होतं, पण आता सारखं राडा का. चणे शिजवून ठेवलेले. इथं पीठ मळून ठेवले, इकडं चहा करून ठेवले.
काय माझी हाईट आहे. लाईट लावू काय इथली?
का रे? मग शाळेतनं आले पटापट. बघा सकाळी मी चण्याची उसळ केली होतं. हे आरोहीला बघा डब्याला साबुदाणा खिचडी दिली, तिने खाल्लीच नाही. मी जेवायला होतं, आम्ही तिघंच जेवाय. आरोही झोपली. अनमोलला थोडंसं सुक्कं चिकन केलं आहे. ज्वारीची भाकर त्याला आवडते म्हणजे भाकरी बरं खाईन. आता काही चण्याची उसळ खाणार नाही. ट्युशनवरून आल्यावर खाल्ली होती त्यांनी. इकडे बनवली बिर्याणी. जेवाय वाढाय घेतलं. पाण्याची बॉटल सारखं जेवाय बसल्यावरती. पण आरोही झोपली तर आरोही काही जेवत नाही. आम्ही तिघंच जेवणार, मी, अनमोल आणि आदित्य. कसा वाटला आजचा बेत? ज्वारीची भाकरी, चिकनचं कालवण, हरभऱ्याची उसळ, कोशिंबीर पण केली बरं का मी. बघा कसं दही किती छान आहे.
आता थंडीमुळं जरा थंडी आहे ना, तसं दही जास्त या अमूलच्या पाकिटातलं आणलं मी. अमूलच्या पाकिटातल्यापेक्षा आमच्या इथे ना हॉटेलमध्ये दही भेटतं, एकदम इतकं भारी असतं ना. पण माझ्या लक्षात नाही दही आणायचं, मग इथूनच डब्बा आणला. आणि मग एकच कांदा कापला आणि कोशिंबीर आम्हाला तिघाला काही बास झाली एवढीशी. आणि आता जेवायचं. आरोहीने डबा नाही खाल्ला बघा, आणि येऊन पण तशी झोपली. या मस्त मग जेवायला झणझणीत एकदम. आणि कसा वाटला आजचा बेत, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आणि सगळ्यांनी आमचे छोटे व्हिडिओ बघत जा, सॉरी शॉर्ट व्हिडिओ चुकले मी बोलाय, मोठे व्हिडिओ बघायला बघत जा. गुगल पिन आलेला आहे आमचा. आता आम्ही जास्त म्हणजे लाईव्ह नाही घेणार, फक्त व्हिडिओज टाकत राहणार. सगळ्यांनी प्लीज व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक शेअर करा. चण्याची उसळ इतकी मस्त झाली, नुसती खाऊ वाटती. मी तर चांगलं चांगलं तोंड चालू आहे माझं व्हिडिओ काढता काढता. आदित्य म्हणलं ह्याच्यात मग मी कांदा टमाटा टाकून दे, म्हणलं नाही ते खाल्ल्यावर तू जेवणार नाहीस, नाही दिलं. त्यांनी थोडीशी अर्धी चपाती चण्याची उसळ खाल्ली शाळेत नेऊन. आता 2:30 वाजलेत, बराच उशीर झाला, मला पण लय भूक लागली, कारण सकाळी नाश्ता केला मी पण. तर या मग जेवायला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या सर्वांचा असाच सपोर्ट असू द्या. तर तोपर्यंत घ्या काळजी. वाटते आता जेवायला पोरांना. नको रे व्हिडिओ काढते.
कोण म्हणतात हात लावणार आहे?
आणि मला वाटते जेवण. बामणाच्या भाकर किती द्यायची? अख्खी देऊ ना ज्वारीची.
ते आधी फोन घे ना, ते फोन घ्यायला सांग ना एका हाताने.
या जेवायला सगळेजण.
घे. ते घ्यायला लागला फोन. ते एका हाताने मोबाईल.
घेतलं जेवण मी आता, पोरांना वाढलं, मी पण जेवायला लागली, लय भूक लागली. या पटापट जेवाय सगळे.
गरम होते, पाऊस एवढा पडतोय तरी आमच्या इथं. कसं काय वाटलं आजचा बेत? आवडला का सगळ्यांना? शुभा, जेवाय उठ ना, उठली का? ए शुभा.
शुभा.
चला, बाय.